संपूर्ण जनता वसाकड़ मी नितिन भाव पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूब शुभेच्छा दी आणि हा जनता नगरसेवक होऊनच दाखवणार आणि माझ्या आहोंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छुकीमध्ये दादा हनमगर नगरसेवक होवेत हेच आमची खूप खूप मनापासून इच्छा आहे नितीन हनमगर किंवा स्नेहल ताई हनमगर ह्या जर नगरसेवक झाल्या तर आम्हाला पुरेपूर आनंद होईल आपल्या विभागातले लाडके भावी नितीन दादा हनमगर पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आज वाढदिवसानिमित्त माझ्या जनता जंतवसाद भागातील सर्व नागरिक माता भगिनी व माझ्या मित्रपरिवाराने जो माझा अभिष्टचिंतन सोहळा आज ठेवलेला आहे त्या तो पाहता गेले सात ते आठ वर्ष आलं हा अभिष्टचिंतन सोहळा आम्ही पार पाडतोय त्यांनी जो काय हा वाढदिवसाचा कार्य अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम घडवून आणला तो अभिष्ठन सोहळ्याचा सोहळा पाहून माझं खूप मन भरून आलेलं झालेलं आहे मला त्यांच्या मनातील एकच इच्छा आहे की मी किंवा स्नेहल आमच्या दोघांपैकी कुणी एक जण महापालिकेत जावं ही समस्त जनता वसतकारांच्या वतीनं मित्रपरिवाराच्या वतीनं ही प्रामाणिक इच्छा आहे आणि ही त्यांची इच्छा लवकरच आम्ही पूर्ण करू हे मी त्यांना शब्द देतो आम्ही जनता वसतमधील माझं जनसंपर्क कार्यालय त्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून कुणाचं नळ असेल गटार असेल रस्ता असेल कोणतीही समस्या असू देत ती आमच्या मार्फत मोफत केली जाते यामध्ये कोणत्याही महापालिकेचं टेंडर नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचं कुठलं फंडिंग येत नाही आहे हे आम्ही आमच्या वैयक्तिक स्वखर्चातून लोकांचे कामं करतो राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा ज्याप्रमाणे सकाळी पाटे पाच वाजता उठून जी ऊर्जा असते सकाळी काम करण्याची त्याप्रमाणे अजितदादाचे पाटे बसून पाच वाजल्यापासून कामं करतात ते आम्हाला ऊर्जा प्रेरणा देते आणि आणि त्याचबरोबर लोकप्रिय अजितदादा उपमुख्यमंत्री अजितदादा व माझ्या मार्गदर्शिका रुपालीताई चाखणकर ह्या नक्कीच आम्हाला संधी देतील व त्या संधीच आम्ही नक्कीच सोनं करू एवढंच मी दोन शब्द सांगतो नक्कीच हे माझ्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत कारण आमच्या पूर्ण जनतेला वाटतं की मी किंवा माझे पती आज नगरसेवक व्हावेत आणि आज यांचा निमित्त प्रत्येक जण एक केक वगैरे काही घेऊन आलं तरी त्याचे एक नगरसेवक म्हणून असं लिहून आणतात तर आता त्यांची एक ताकद आमच्या पाठीमागे आहे आम्ही त्यासाठी पुढे झटणार आहोत आज सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही खूप कामे करतोय आता जसे माझे पती बोलले की आम्ही बरेचशी मोफत कामे करतोय तसेच आज जनता प्रत्येक छोटे मोठे संकट घेऊन आमच्यापर्यंत पोहोचते आणि आम्ही ते पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करतोय मला महत्वाचं त्यांचं माननीय उपमुख्यमंत्री या गोष्टीचं कौतुक वाटतं की त्यांचा टायमिंग पाळणं तसंच त्यांचा मी आदर्श पुढे ठेवणार की टायमिंग कसं पाळायचं आज पाच वाजता म्हटलं तर आज दादा पाच वाजता उद्घाटन करण्यासाठी कुठून का व्हायना ता पण त्या टायमिंगपर्यंत तिथे पोहोचतात हे त्यांचं कौतुक करण्यासारखंच आहे आणि ती एक कला मी माझ्या अंगी वावगणार त्यात काही शंकाच नाही अक्षरश्रेष्ठी माननीय सौ रुपालिताई चाकणकर ह्यांचा खरं आज तर आजपर्यंत आम्हाला खूप पाठिंबा आहे आणि प्रत्येक गोष्ट ते आम्हाला सांगतात एक भाऊ म्हणून माझ्या पतीच्या मागे ते नेहमी ठामपणे असतात तू काळजी नको करू मी आहे तुझ्या पाठीशी म्हणून माझ्या पतींना ते नेहमी पुढाकार देतात आम्हाला नगरसेवक होण्याची संधी हे नक्की देणार हे मला ठामपणे विश्वासच आहे आणि त्यांच्या विश्वासाला तडा कुठेही जाणार नाही ह्याची मी पुरेपूर काळजी घेईल आणि त्यांच्या संधीचं मी नक्कीच होणं करेन आणि ह्या जनतावासादची नगरसेवक होऊनच दाखवणार आणि हा माझं आश्वासन आम्ही नुसतं आश्वासन देत नाही तर आम्ही पूर्ण कामे करूनच दाखवतो आणि माझे पती खंबीरपणे माझ्या पाठीशी उभेच आहेतच आणि त्यांना मी आज खरं हा योग हा चांगला आहे मी पहिल्यांदा असं मीडियासमोर माझ्या पतीला शुभेच्छा देते यासाठी मी खरं भाग्यवान समजेन आणि माझ्या आहोंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा नितीन भाऊ हानमगर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ते आमचे नगरसेवक हवय म्हणून आम्हाला खूप वाटतं आणि त्यांनी खूप चांगले कार्य करतात असंच आम्ही त्यांना पाठिंबा देऊ धन्यवाद निवडणुकीमध्ये नितीनदा हनमगर नगरसेवक होवेत हेच आमची खूप खूप मनापासून इच्छा आहे बहिणी दोघांपैकी कोणीतरी निवडून यावे हे आमचे मनापासून इच्छा आहे आमचे आमचे लहान बंधू माननीय नितीन हनमगर पाटील हे लहानाचे मोठे ह्याच वस्तीमध्ये <स्थायो> झालेले त्यांना इथल्या समस्या ज्या काय आहेत ते स्वतः जगलेले आहेत त्या अनुभवलेले आहेत त्यामुळे त्यांना इथल्या समस्या अड्याअडचणी याची आड़ सगळी जाणे त्यामुळे त्या स्वखर्चातून म्हणा किंवा जे काही शक्य होईल ते इतरांच्या माध्यमातून त्या अडचणीत नाही का ते, ना ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात चोवीस तास अवेलेबल असतात आणि आमच्यातला म्हणजे दीप मान म्हणजे दीपक गावडे म्हणून नगरसेवक होते इथले स्थानिक होते त्यानंतर आत्तापर्यंत स्थानिक नगरसेवक झालेला नाही आम्हाला असं वाटते की स्थानिक नगरसेवा नगरसेवक व्हावा आणि आमच्या इथला जवळचा म्हणजे आमचा लहान बंधूच आमच्यासमोर लहानचा मोठा झालेला नितीन हानमगर किंवा स्नेहलताई हनमगर ह्या जर नगरसेवक झाल्या तर आम्हाला पुरेपूर आनंद होईल आणि आम्ही ते आमचं काम म्हणजे आम्ही नगरसेवक आहे म्हणून किंवा आमचा जवळचा विकते म्हणून आम्ही तो पुरेपूर पुरे पुर काम करू त्यांचं आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू आपल्या विभागातले लाडके भावी नगर सेवक, नितिन दादा हनमगर पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा संपूर्ण जनतावासादकडून मी नितीन भाऊ हनमगर पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आम